नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील पवार, jayavanti academy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मुंबई महानगरपालिका लिपिकच्या ज्या एक्झाम झाल्या किंवा चालू आहे, कार्यकारी सहाय्यक ज्यालाच आपण पूर्वीचं नाम लिपिक, ही जे एक्झाम आहे याबद्दल आपण आज कट ऑफ बघणार आहोत. कट ऑफ म्हणजे एकदम सटीक असेल. तत्पूर्वी माझा परिचय देतो. मी सुशील पवार, सध्या महाराष्ट्र राज्याच्या आरोग्य डिपार्टमेंटमध्ये क्ष किरण परिचर म्हणजेच एक्सरे अटेंडंट या पदावर रुजू आहे आणि इथेच मुंबईला आहे. ठीक आहे, तर हे मी असं का कट ऑफ सांगतोय, कारण मला पण अनुभव आहे, मी पण ही लिपिकची एक्झाम दिली आहे महानगरपालिकेची. तर यावरून मी आता सगळ्या गोष्टी खुलासा करणार आहे, तुमचा कट ऑफ किती लागेल सगळ्या गोष्टी यामध्ये मेन्शन करणार, जसं कुठल्या कुठल्या एक्झाम झाले, कुठले होणार आहे, काय परिणाम होणार आहे, ह्या सगळ्याचा विचार करून तुम्हाला कट ऑफ सांगणार आहे. ठीक आहे, त्यापूर्वी आपण सगळ्यात आधी जाणून घेऊ की एकूण वॅकन्सी किती होत्या. ठीक आहे, तर एकूण वॅकन्सी होत्या 1846 जागा आहे. किती आहे टोटल? 1846. ठीक आहे, सर्वांना माहिती आहे. 1846 म्हणजे भरपूर वॅकन्सी झाल्या. प्रत्येकच्या कास्टमध्ये एकूण कमीत कमी 15 जागा आहे, कमीत कमी 15, कितीही मागा आरक्षण कमी असेल तरी 15 जागा तरी आहे. मी आता विजा अ या कास्टमधून येतो, आम्हाला 17 जागा आहे सर्वसाधारण. किती जागा आहे? 17. हे आमच्या आत्तापर्यंतच्या महानगरपालिकामध्ये सर्वाधिक जागा आहे, कारण कुठेच एवढ्या जागा निघत नाही, 2, 3, 1 अशा जागा निघतात. मग हे जागासुद्धा मॅटर करतात की कट ऑफ किती लागू शकतो. 17 जागा आहे. ठीक आहे, मग बाकीच्या अदर कास्टला अजून जास्त असू शकतं. ठीक आहे, मग ह्यावरून आपण काय सांगणार आहोत, आता कट ऑफ सांगणार आहोत. आणि एक लक्षात घ्या, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तरच लाईक करायचं. ठीक आहे, एकूण अर्ज किती आले आता हे बघू आपण. एकूण अर्ज किती होत्या बघा, ह्याला एकूण अर्ज आलेत 1 लाख, एकूण अर्ज आले 1 लाख जवळपास 13,000. किती? 1,13,000 अर्ज आले. ठीक आहे, मग या 1,13,000 सगळ्यांनी एक्झाम दिली का? नाही दिली. जवळपास या 1,13,000 15 ते 18% विद्यार्थी अबसेंट आहे. किती? 15 ते 18 हजार विद्यार्थी अबसेंट आहे. त्याचं पण कारण सांगतो का अबसेंट आहे. सध्याच आता रिसेंटली वेटिंग लिस्टवाल्यांना जॉईनिंग दिली. वेटिंग लिस्ट म्हणजे पनवेल महानगरपालिका झालं, पुरवठा विभाग झालं, असे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये वेटिंगवाल्यांना बोलवलं आहे. आणि त्या पोरांचं असं म्हणणं आहे की बाबा ते आम्ही लागलो तर आता काय एक्झाम द्यायची, कोणाचा सेंटरचा प्रॉब्लेम आहे, कोणाचा दुसरा काही इश्यू असू शकतो. असे आत्ता प्रत्यक्षात एक्झाम देणारे विद्यार्थी किती? 90 ते 95 हजार आहे. 90 टू 95 हजार एवढ्या पोरांनी काय दिली? एक्झाम दिली. 90 ते 95 हजारचा विचार जर केला तर अंदाजित एका जागेसाठी कमीत कमी 55 विद्यार्थी असं पकडू आपण, ऑल ओव्हर सगळ्या जागाचं बोलतो. एका जागेसाठी 55 ते 57 विद्यार्थी हजर म्हणजे कॉम्पिटिशनला आहे. एका जागेसाठी किती? 55 ते 57 विद्यार्थी एवढे कॉम्पिटिशनला आहे आज सध्या. मग आता कट ऑफ हे झालं एकूण जागाबद्दल आणि अर्ज किती आले. मग आपण 90 ते 95 हजार काय पकडू, पोरांनी एक्झाम दिली. ठीक आहे. त्यानंतर उपस्थिती पण पकडली. उपस्थिती किती? 90 ते 95, याच्या मागचा रिझन पण आहे. ठीक आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे एक्झामची काठिण्य पातळी. एक्झामची काय बघू, काठिण्य पातळी काय होती? एक्झामची काठिण्य पातळी म्हणजे इझी होतं, एक होतं मराठी होतं. इझी म्हणजे मी पुढे सांगतो इझी कसं, काही लोकांचं तेच गैरसमज आहे, इझी आहे. मराठी झालं, इंग्रजी झालं, मॅथ्स नव्हतं, बुद्धिमत्ता होतं आणि काय होतं, 25 प्रश्न GK किंवा GS, सगळ्यात घाणेरडा सब्जेक्ट हा होता. ठीक आहे, GK किंवा GS. आता ह्याच्यामध्ये बघा, मराठी सगळे पोरं खूप दिवसापासून अभ्यास करताय बिचारे, सर्वांचं भलं हो, पण मराठीमध्ये कितीही टॉपर असला किंवा तो म्हणजे सोपं होतं, त्यामुळे 25 किंवा 24 घेतोच तो विद्यार्थी. किती घेतो? 24 घेतो, 25-24 घेतो. ठीक आहे, मराठीमध्ये पकडू. इंग्रजीमध्ये बुद्धिमत्तेमध्ये पकडू आपण, बुद्धिमत्तासुद्धा सोपं होतं, तरीसुद्धा बुद्धिमत्तेमध्ये जास्तीत जास्त 20 ते 22 पकडू, एवढेच घेणार, 20 ते 22. खूप टॉपरचं बोलतोय मी, मध्यम वर्गांचं पोरांचं नाही बोलत. हा सॉरी, हे काय मध्यम वर्गांचं बोलतोय. एकदम टॉपर जरी असला तरी याच रेंजमध्ये जातो, मध्यम जरी असला तर 20पर्यंत त्याला बुद्धिमत्तेत येतं. याचं कारण पण सांगणार, तुम्ही बोलणार की सोपं आहे सर पेपर, असं नाही. होतं काय, 25 प्रश्न होते, एका प्रश्नाला 1 मिनटं होतं आणि त्यानंतर ते स्क्रीन आपोआप लॉक होऊन बी म्हणजे ABCD असे पॅटर्न होते, बीमध्ये जायचो आपण. मग काय होतं की काही वेळेस काय होतं, मराठीमध्ये पॅसेज होते, इंग्रजीमध्ये पॅसेज होते, मग यामुळे काय होतं की वेळ कमी पडायचा, आपण ते वाचण्यामध्ये जायचं आणि शेवटीच गणित होते. सुरुवातीला काय होतं, मराठी होतं, नंतर इंग्रजी यायचं, नंतर ते GK GSC यायचे, लास्टला मॅथ्स होते. मग याच्यामुळे काय वेळ कमी पडायचा. मग तरी पण ॲव्हरेज आणि ॲव्हरेज 20 पकडू आपण प्रत्येकाला गणितामध्ये, मराठीमध्ये 24 पकडू, खूप खूप असेल तरी 25 पकडू. आणि इंग्रजी हा यामध्ये 2 सब्जेक्ट मॅटर करतात रिझल्टवाले, एक इंग्रजी आणि एक GS किंवा GK, या 2 सब्जेक्टवर. कारण मराठी आणि बुद्धिमत्ता हे जवळपास आउट ऑफ मारणारे पोरं आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि इंग्रजीमध्ये काय होतं की आता प्रॉब्लेम आहे इंग्रजी आणि GSचा. इंग्रजी कितीही हुशार असला तरी 20 प्रश्न खूप झाले एकदम टॉपर, पण सर्वसाधारण रिझल्टसाठी तुम्हाला कमीत कमी 15 प्लस पाहिजे. किती? 15 प्लस जरी असेल तरी तुमचा रिझल्ट येऊ शकतो, 15 प्लस, पण 15 कमीत कमी पाहिजे. आणि GK GSमध्ये कोणाही कितीही हुशार असू द्या, कोणता MPSC राज्यसेवा देणारा असू द्या, त्याला फक्त आणि फक्त 4 ते 5च क्वेश्चन काय होते, 4 ते 5च क्वेश्चन यायचे.
मी पण ती एक्झाम दिली, मी हुशार आहे यातला भाग नाही आहे. मला फक्त 4 क्वेश्चन आले कन्फर्म की बाबा याचं उत्तर हे आहे. बाकीचे मला 20 ते 21 प्रश्न मी असे टोले मारले. मग ॲव्हरेज जरी 5 प्रश्न जर आले असतील तुम्हाला कन्फर्म आणि तुम्ही 10 टोले बसणार का? बसू शकतं. ॲव्हरेज ज्याचा 15 प्रश्न बरोबर आहे ना, 15 किंवा 12 किंवा त्यापेक्षा जास्त, त्या विद्यार्थ्यांचं काय होणार, यामध्ये रिझल्ट येऊ शकतो. कसं येणार आता बघा, 15 इकडे आपण काउंट करू. आता आपण सगळ्या विषयाचं काउंट करू. मराठीमध्ये किती पकडले आपण? 23 पकडू. हां, पॅसेजचा जर एखादा होऊ शकतं मायन त्या पॅसेजला टायटल द्या असं पण होतं. इंग्रजीमध्ये आपण 15 पकडू. ठीक आहे, मराठी झालं, इंग्रजीमध्ये 15, त्यानंतर बुद्धिमत्तेमध्ये आपण किती पकडलं? 20 पकडू. वेळचा प्रॉब्लेम होता, हां, 20 पकडू बुद्धिमत्ता. त्यानंतर GKमध्ये किती पकडू? 12 पकडू. एवढे जरी क्वेश्चन आले ना तरी तुमचा रिझल्ट येऊ शकतो. या व्हिडिओ पूर्ण बघा, अजून आहे याच्या मागचं अजून कारण सांगतो. बघा, 3 अन 5 किती 8, 8 अन 2 10 0, हातच्याला किती 1, 2 अन 1 3 अन 1 4 अन 2 6 अन 1 7, किती होत आहे? 7, म्हणजे 70च मार्क भरताय आपले. ठीक आहे, 70. पण ॲव्हरेज ज्या विद्यार्थ्यांना 72 to 80च्या दरम्यान असेल, 72 to 80 या दरम्यान असेल ना, तो विद्यार्थी सध्या सेफ स्कोअरमध्ये आहे. नॉर्मलायझेशन झालं तरी किती मार्क पडणार? 4 ते 6 प्रश्नांचा फरक पडू शकतो. किती? 4 ते 6 प्रश्न आफ्टर नॉर्मलायझेशन. 72 ते 80च्या दरम्यान जर 80 प्लस जर असेल ना तर तो शुअर लागला का? याचा मागचा पण रिझल्ट आहे. आता सध्या तुम्हाला किती 72 ते 80 जरी असेल तरी तुम्ही लागण्याच्या वाटेवर आहात का? याचं रिझन पण सांगतो. आता बघा काय होतं की महाराष्ट्रामध्ये हुशार विद्यार्थी नाही अशातला भाग नाही, पण एक कॉमन सेन्स सांगतो. सध्या ज्या भरती झाल्या त्याच्यावरून सांगतो. शिक्षक भरतीमध्ये 21,000 पोरं जॉईन झाले. किती झाले? 21,000 शिक्षक भरतीमध्ये आत्ता रिसेंटली जॉईन झाले. 2022ची भरती होती, मी पण दिली आहे ती एक्झाम, मला 7 मार्क कमी होते त्यामुळे माझं झालेलं नाही आहे, म्हणून मी इकडे क्लास 4मध्ये आता जॉईन झालो आहे. ठीक आहे, त्यानंतर 21,000 शिक्षक भरती गेले. त्यानंतर पाटबंधारे विभागाची जागा आली, त्यात काही पोरं गेले. त्यानंतर आता लिपिकचं रिसेंटली रिझल्ट लागला अख्ख्या महाराष्ट्रात, त्यात पोरं घुसले. त्यानंतर महानगरपालिका पनवेलचं झालं. असे भरपूर डिपार्टमेंटचे जवळपास 50 ते 55 हजार पोरं काय झाले सध्या जॉबला लागले. आत्ता या येणाऱ्या 2023-24मध्ये एवढे पोरं काय केले, पदावर रुजू झाले, 50 ते 55. आणि मला एक सांगा, जे पोरं लागणारे असतात ते हुशार असतात की नाही असतात? असतात. मग एकदा लागल्यानंतर पोरं दुसरे भरतात का फॉर्म? भरतात. पण कोण भरतात? जे क्लास 4मध्ये जॉईन झाले ना तेच पोरं काय करणार, क्लास 3चा फॉर्म भरणार. जे ऑलरेडी क्लास 3मध्ये आहे ना ते मुंबईमध्ये म्हणजे ह्या फॉर्म भरू शकणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये अजून एक घटक मॅटर करतो की खूप लोकांचा विचार आहे की मुंबईमध्ये क्लास 3 केलं तर ते पैसे पुरत नाही किंवा असं एवढ्या दूर सोडून आपण गाव सोडून नाही राहत, यामागेसुद्धा कट ऑफवर परिणाम पडू शकतो. अजून एक महत्त्वाचं प्रॉब्लेम काय की येणाऱ्या आता 5 जानेवारीला कंबाईनची एक्झाम आहे, माहिती आहे सर्वांना, 5 जानेवारीला कंबाईनची एक्झाम आहे. त्यानंतर कंबाईन 5ला आहे, 2 फेब्रुवारीला अजून काहीतरी गट कची एक्झाम आहे, मी पण भरला आहे तो. मग आता होतं आहे काय की असे जे पोरं आहेत कंबाईनवर फोकस करणारे, त्यांचा लक्ष तोच आहे, कंबाईन गट ब किंवा क. मग ते लोक काय करणार, ऑनलाईनमध्ये सिलेबस इंग्रजी नसतो MPSCवाल्यांचा, की इंग्रजी हा सब्जेक्ट त्यांनी कमी केलेला असतो. नंतर प्री क्वालिफाय झाल्यानंतर मेन्सला इंग्रजी करू 4-6 महिने भेटतात बाबा. मग असे विचार करणारे सुद्धा विद्यार्थी आहे. म्हणून तुम्ही जर 72 प्लस जरी मार्क असेल ना तरी तुम्ही लागण्याच्या वाटेवर आहात. कट ऑफ खूप आणि खूप झाला तरी खूप झाला 72 to 80, 72 to 80 एवढे जरी मार्क्स असेल ना तुम्हाला, एवढे जरी मार्क्स असेल ना तरी तुम्ही लागू शकता. 72 ते 80 वर सुद्धा लागू शकता. जेवढे यांचे स्कोअर म्हणजे एवढं ज्यांचं स्कोअर आहे ना ते बिचारे सेफ झोनमध्ये आहे आणि त्यांचे लागण्याचे चान्सेस आहे. जागासुद्धा व्यवस्थित आहे, जास्त आहे. ह्या सगळ्या घटक मायने करतात कट ऑफ ठरवण्यामध्ये. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.